जळगाव जामोद तालुक्यातील माऊली फाट्याजवळ दिनांक 9 मे रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास भीषण अपघात घडलाय. पडशी सुपो येथून शेगावकडे जाणाऱ्या प्रकाश महादेव खेडकर आणि साधना प्रकाश खेडकर हे पती पत्नी आपल्या दोन नातवांसह मोटरसायकलने प्रवास करत होते. भांडवल जवळील माऊली फाट्याजवळ मागून भरधाव येणाऱ्या टिप्परने त्यांच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या अपघातात दोनही नातवंड पार्थ चोपडे वय 6 वर्ष राहणार राजापेठ अमरावती आणि युवराज मोहन भागवत वय 5 वर्ष राहणार बडनेरा अमरावती यांचा जागीच मृत्यू झाला. आजी आणि आजोबा गंभीर जखमी आहे. या हृदयद्रावक घटनेनंतर संतप्त जमावाने घटनेच्या ठिकाणी धाव घेत टिप्परला आग लावली. या अपघाताची माहिती मिळताच खामगाव येथील अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा आणि जळगाव जामोद पोलीस अधिकारी कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. चालकाच्या निष्काळजीपणामुळे मोठा अपघात झाला. यामध्ये दोन बालकांचा मृत्यू झाला. वाहन चालक घटनास्थळावरून पळून गेला असून चालकाचा शोध घेतला जात आहे. दरम्यान संतप्त जमावाने घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे घटनेच्या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची तक्रार जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. गाव माझा न्यूज करिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलढाणा.